नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनेल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील शेळी बाजारातील शेळी बाजार रेट जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली?
यांनी सांगितले नऊ हजार रुपये.
हा, नऊ हजार रुपयाला एक.
नऊ हजार रुपये. हा, याच सहा हजार रुपये.
यांचं सहा हजार रुपयाला. पाहता मित्रांनो, हे बकरे आहेत. बकऱ्यांचा रेट अशा प्रकारचे आहेत. आपण जर खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. राजू, काय आणले आज?
हा, हे बोकडे इथं काय पाठी इथं यांचं सांगाय पाच नाही.
काय सांगितले यांचं? पाच नाही सरसगट.
हा,
मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर देतो, नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस बहात्तर छप्पन एकोणसत्तर.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची जर खरेदी करायची असेल तुम्हाला करड, यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किमती सांगितल्या मालक यांच्या?
साडेसहा हजारांनी सांगते.
सरसकट.
नाही, सहा बकरे हे दोन वेगळे.
हे बोकडाचं काय सांगितलं?
हे बोकड्यांचे अकरा हजारांनी सांगतो.
किती?
अकरा हजारांनी.
अठरा हजार रुपये. कायमस्वरूपी असताना बाजारात तुम्ही फोन नंबर सांगा.
कायमस्वरूपी. त्र्याण्णव पंचवीस सोळा एकोणतीस अठ्ठ्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किमती लावल्या? राहू दे, किमती काय लावल्या?
किमती लावले बघा याचे सहा सहा सव्वा आठ हजार रुपये लावले.
हा, सव्वा आठ हजारांनी.
सव्वा आठ हजार रुपये.
यावर बसल्या कमी होत्या, सहा ने होत्या का?
होतेच नाही कमी. नाही, सहा नाही होत.
मग सात ने?
हा, सात हजार रुपये नाही होते सर.
मित्रांनो, तुम्हाला जर एक खरेदी करायची असतील तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक, नंबर सांगा ना.
सांगतो का नंबर?
काय रेट सांगितलं मालक?
हा,
काय रेट सांगितलं?
त्यांचं होय
हम्म,
पाच पाच हजार.
व्यवहारात बसले कमी होत्या.
हा, होते ना.
फोन नंबर सांगा.
फोन नाही ना, नंबर नाही ना माझ्याकडे.
चोरीचे नाही ना?
नाही नाही, चोरीचे चोरीचे असतात काय?
मग फोन नंबर सांगा ना. म्हणजे अरे याला कळत नाही, लहान लेकराकडे मोबाईल आहे आता. सांग नंबर,
अ शेठ, अ शेठ, नंबर सांगा माझा.
तुम्ही फेमस होताल टाका.
माझा नंबर सांगा की, माझा नंबर सांगा की.
सांगा नंबर.
हो दे साडे.
तुम्ही कसे मागितले मालक? तुम्ही कसे मागितले?
आम्ही साडेचार हजार मागे.
साडेचार हजार आहे मागितले. हे काय म्हणतात?
ते पाच हजार म्हणतात.
पंच्याण्णव
हा सांगा.
ते पंच्याण्णव.
झिरो तीन एकोणसत्तर चौदा सत्तावन्न.
झिरो तीन एकोणसत्तर चौदा सत्तावन्न. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असतील तर व्यापाऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय दर सांगितलं मालक?
बारा हजार.
बारा हजार. यावर बसल्या कमी होईल?
होईल की.
किती होईल?
साडे अकराला.
साडे अकराला. याच
साडे अकरा.
साडे अकरा. व्यापारीत ना तुम्ही?
हा, थोडे असतात पाच सहा.
किती असतात आठवड्याला? हे कोणाचे?
आपलेच आहेत.
फोन नंबर सांगा.
मोबाईल नका देऊ. इकडे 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 जरा, इकडे जरा.
चोरीचं नाही ना?
नाही, चोरी नाही.
काय किमती सांगितल्या?
हा,
काय किमती सांगितल्या? किंमत?
कि- किंमत सांगितलं नऊ हजार आहे.
हा, नऊ हजारांनी. यावर बसल्या कमी होते ना का? सरसकट सहा हजारांनी.
हा, सहा हजार.
मग सात हजारांनी नाही होय.
नाही नाही.
फोन नंबर आहे का?
फोन नंबर आहे पण मला नाही सांगता यायचा.
अरे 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 पाहता मित्रांनो, हे मामा व्यापार करतात आणि यांच्याकडे फोन नंबर सांगता येत नाही. लिहिलेला आहे का डायरीवर?
नाही नाही.
तो काय सांगितलं यांचं?
हा, साडेचार साडेचार.
काय किंमत सांगितली? साडेचार साडेचार. यावर असल्या चारने होईल? चारने होईल का?
नाही होत, नाही होत.
नाही होतोय. फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याहत्तर बहात्तर चोपन्न.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असतील तर व्यापारी व्यापाऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
चौदा हजार रुपये.
जोडीचं. बोकडेत का पाठीत? बोकडेत का? फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर बहात्तर ब्याण्णव.
व्यापारी. हा.
घ्या चला.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असेल तर व्यापाऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली?
तेरा हजार रुपये.
हा, तेरा हजार जोडीचं.
तेरा हजार. हा, दोन्ही.
बोकडेत ना?
हा, दोन्ही बोकडे आहेत.
व्यापारीत का शेतकरीत?
अं, व्यापारी.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पंचावन्न चव्वेचाळीस.
मित्रांनो, व्यापारी आहेत, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बोकड खरेदी करू शकता. काय किमती सांगितल्या?
ही तेराला मागतात, आम्ही साडे तेरा सांगतोय.
सगळ्यांची का एकाची?
नाही नाही, दोनची.
हे दोन तेराला मागत आहेत.
हे दोन तेराला मागतात, आम्ही साडे तेरा म्हणतोय.
तुम्ही किती म्हणले? साडे तेरा. फायनल काय होईल?
फायनल सव्वा तेरा पर्यंत द्यायचे.
सव्वा तेरा पर्यंत. पलीकडल्याच
पलीकडची दहाला मागतात, आम्ही आ- साडे दहा हजार म्हणतोय.
व्यापारी आहेत ना तुम्ही?
व्यापारी व्यापारी, कायम स्वरूपी, कायम.
कायमस्वरूपी बाजारात असताय. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन तेरा तेरा चाळीस.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असतील तर सध्याचे रेट अशा प्रकारचे आहेत आणि व्यापाऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
हो, क- कधी पण सांगा. हो बेंद्रे बा, दोन पाठी घ्या.
सरासरी अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असेल तर चार हजारापासून सुरुवात आहे.
हाक मारा की तुम्ही.
सर सात साडेसात हजारापर्यंत एक एक करड तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
दोन पाठी घ्या. साडे अकराशे.
मित्रांनो, शेतकऱ्यांनी करड विकायला आणलेले आहेत. मेंढर आहेत ना? काय किंमत होईल? किंमत वीस हजार रुपये जोडीचं.
वीस.
नर मादी आहे का? नर आहेत का मादी आहे?
नाही,
नर आहे का मादी?
नर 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 आहे ना.
नर आहेत ना दोन्ही?
हो.
फायनल काय होईल?
फायनल का सतराला होईल.
सतरा हजाराला जुनी. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर अशा पद्धतीचे बाजार रेट आहे सध्या बाजारातील. काय किंमत सांगितली?
सांगितलं साडेपाच.
साडेपाच हजार. फायनल काय होईल?
बोला की,
चार हजार रुपये.
बोला की, त्याला काय राव.
मित्रांनो, शेतकऱ्यांचं करडू आहे. शेतकरी आहेत ना तुम्ही का व्यापारी आहेत?
हा, शेतकरी. नाही नाही, शेतकऱ्याचे व्यापारी.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजारभाव आहेत बाजारातील.
पाच हजार रुपये सांगितले.
पाच हजार.
शेवट पाच सांगितलं.
काय किंमत सांगितली?
आज सतरा हजार.
मालकाने सांगितले आठ हजार, आम्ही माहिती सात हजाराला.
हे का तुम्ही सात हजाराला मागितलं का?
सोड की आता मीडियावर ते बोलते सगळं. बोलायला काय त्यांना.
शेतकरी आहेत का?
हा, घरचीच आहेत आपण.
घरचीच आहे. काय होईल फायनल?
आठ दोनशे होते.
आठ दोनशे होतील का फायनल?
मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे आणि अशा पद्धतीचे दर आजच्या बाजारातील आहेत. किमती सांगितले मालक?
या शेळ्यांच्या बिटल आणि कोटा क्रॉस आहे.
हा.
त्यांच्या किमती आम्ही सतरा अठरा हजार रुपये सांगतोय परतीनं.
प्रतिनग. हा,
तर याच्यातली एक शेळीचं करू तर मेलेले, बाकीचे तीन शेळ्या मागास कापले दोन दोन महिन्याच्या, दोन दोन दाती पाठी.
दोन दोन महिन्याचे गाभण. हा
यांना वजन जास्त आहे आणि वाढ बी चांगली झपाट्याने असते.
हा,
तर यांना गिराईक बारा तेरा पर्यंत मागते यांना.
प्रतिनग ना?
परतीनं बारा तेरा मागते.
फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी चौसष्ट चौऱ्याहत्तर.
गाव कोणतं?
टाकळी लोणार,
तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे शेळ्या खरेदी करायचे असतील त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
तालुका श्रीगोंदा. तिचं वीस हजार रुपये एक तिचं.
मालक हा पाच हजार सांगितले.
पाच हजार पाच हजार रुपये.
शेतकरी आहेत ना?
हो.
मित्रांनो, हे शेतकऱ्यांचं बकरू आहे. आपल्याला असं पद्धतीचं खरेदी करायचं असेल तर बाजारातील रेट अशा प्रकारचे आहेत. काय दर लावला मला याचा?
बोल की.
किंमत काय लावली?
बारा बारा हजार.
बारा बारा हजार नग.
हा हा.
या वरात बसल्यावर कमी होईल, दहा हजाराने होईल.
नाही.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत का? घरी किती आहेत अजून विकायला?
अशी पाळ विकतोय आपण.
असं आहे का?
हा, ही विकली की परत घ्यायची.
मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत बाजारातील. आपणास खरेदी करायचे असतील. काय किंमत सांगितली मला?
याचे बारा हजार, याचे सहा हजार.
सहा हजार. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत का? मित्रांनो, बाजारातील अशा प्रकारचे दर आहेत आजचे. आपणास खरेदी करायचे असेल तर शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किमती लावल्या मालक?
त्यांच्या वय सात हजारांनी.
सात हजार रुपये नगाने.
हा, नगाने.
यावर बसल्या कमी होत्याल?
होणार की.
पाच हजारांनी होत्याल का?
नाही ना, पाच नाही कशी.
मग सहाने
उगरे मागतात साडेसहा हजारांनी.
साडेसहाने मागतात का?
हा, त्यात कमी जास्त होणार होणार.
व्यापारी आहेत ना तुम्ही?
हा, सत्त्याण्णव सदुसष्ट नव्याण्णव शहाऐंशी चौदा.
फोन नंबर सांगा. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या बकरी खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किमती लावल्या मालक? किंमत काय सांगितली?
यांची दहा आणि
दहा हजार रुपये. व्यवहारात असल्या कमी होतील?
काय होईल ते होईल.
आठ हजारांनी होतील?
आठ हजार नाही व्हायचं.
शेतकरी का व्यापारी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत का? मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे बकरे आहेत. आपणास खरेदी करायचे असेल तर बाजारचे रेट अशा प्रकारचे आहेत. काय किंमत सांगितली मामा?
हो,
किंमत काय सांगितली?
किंमत सांगितले चार हजार.
लय लाजत आहे मामा.
चार हजार
चार हजार रुपयांनी. जोडीचं का एकाच होय?
एकाच एकाच.
मित्रांनो, हे शेतकरी आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारातील दर अशा प्रकारचे आहेत आजचे.
सांग.
करडांचं काय सांगितलं मामा?
पाच हजार रुपये.
जोडीचं?
हा.
हा, यांचं काय सांगितलं मोठ्याचं?
मोठ्याचं बारा हजार रुपये.
बारा हजार रुपये एकाच.
हम्म.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल?
होईल ना कमी.
नऊ हजारापर्यंत.
हा, होईल.
बारकाल्या करड्यांचं काय सांगितलं?
ते साडेआठ हजार रुपये.
जोडीचं.
हा.
आणि शेळीचं?
ते साडे अकरा हजार.
फोन नंबर सांगा.
नंबर नाही सांगता येणार गड्या मला एवढं. सांग रे, माझा नंबर सांग ना. नंबर मोबाईल माया तोंड पाठ नाही.
तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे खरेदी करायचे असेल तर शेतकरी यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे जनावरे खरेदी करू शकता. काय सांगितलं यांचं?
चौदा हजार.
जोडीचं?
जोडीचं.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेत.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे खरेदी करायचे असेल तर बाजारातील दर अशा प्रकारचे आहेत आजचे. काय दर सांगितलं शेळ्यांचा?
शेळ्यांचं सतरा हजार आहे.
जोडीचं का?
एक एकीचे सतरा हजार.
एक एकीचं ना? यावर असल्या कमी होईल.
हा, व्यवहार.
फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पंचेचाळीस झिरो सात पंच्याण्णव.
जर तुम्हाला जर अशा पद्धतीच्या शेळ्या खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याकडे कायमस्वरूपी उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या शेळ्या खरेदी करू शकता.
काय
मित्रांनो, हे पंधरा हजार रुपये किंमत सांगतात या बोकडाची, पण व्यवहारात बसल्या किंमत कमी होईल.
काय कर काय करायचं?
व्यवहारात कमी होईल ना किंमत अजून?
हा,
दहा हजार होईल का?
होय, दहा दहा अकरा बारा.
कोणत्या गावची आहेत?
पाटणचे.
पाटसची आहेत होय. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर हे शेतकरी आहेत, यांच्याकडे अशा पद्धती शेळ्या उपलब्ध असतात. तसेच मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर जर दिला तर हे बोकड विक्री झालेलं असतं आणि तुमचा फायदा होणार नाही. अशा पद्धतीचे दर काष्टी बाजारातील आहेत. बावड्या, काय सांगितलं यांचं?
त्याच अकरा हजार.
अकरा हजार रुपये जोडीचं.
हा.
व्यवहारात बसल्या कमी होत्याल.
होते ना.
फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी तेहतीस छप्पन अठरा.
मित्रांनो, हे आमचे वर्ग मित्र आहेत आणि यांनी हे बोकड विक्रीला आणलेले आहेत. पाठीत का बोकडेत?
बोकडेच बोकडे.
बोकडेत का? आणि यांचा व्यापार आहे, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे करडे खरेदी करू शकता. बाराही महिने यांच्याकडे उपलब्ध असतात. मामा, या वाघरीचं काय सांगितलं?
ऐका, बारकाईने बघा हे काय आहे ते.
किती फूट लांबीला असते?
हे ऐंशी फूट आहे.
ऐंशी फूट लांबीला. आणि उंचीला?
हा, ऐंशी फूट आहे. उंचीला हे चौदा फूट आहे.
चौदा फूट उंचीला आहे. केवढ्याला एक वाघर?
हे नऊशे रुपयाला आहे.
नऊशे रुपयाला. व्यवहारात बसल्यावर
व्यवहार बसल्यावर सातशे रुपयाला.
सातशे रुपयाला. त्याच्यापेक्षा कमी
कमी नाही. मला साडेसातशे आले पन्नास मिनिट मला.
असं होय. तुम्ही पण दुसरीकडून आणताय.
हा, हे माल माझा मुंबईहून येतो.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे वाघर, कुत्र्याचे बेल्ट आणि रस्सी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
हे हे बकरीची वागर.
नंबर सांगा.
बकर बकरी नव्याण्णव साठ तेहतीस अठ्ठावन्न सत्तेचाळीस.
हा, या बकऱ्याच्या वाघरीच काय सांगितलं?
बकरीची वागर सातशे रुपयाला दहा वाव.
सातशे रुपयाला.
दहा वावर.
वाव म्हणजे किती आलं?
पन्नास फूट.
पन्नास फूट.
आणि टोटल किती वाव आहे ते?
हा हा हे पन्नास फूट, शंभर फूट, दोनशे फूट पाहिजे तशी.
किती फूट लांबीला आहे? फुटावर आहे का?
हा, घासा लावायला आहे, घासा लावायचे आहे.
घासात का लावत्यात?
घासात कोंबड्या मेवढे जाऊ नाही म्हणून.
कोंबड्या जाऊन नाही म्हणून येतात.
हा हा, ससदार नाही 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 सहजी वागर नाही.
असं आहे होय. का सस धरायला नेत्यात? नाही ना? टोटल किती फूट असतं लांबीला?
हे तुम्हाला पाहिजे तेवढे फूट असतील.
असं आहे का?
हा,
आपलं इकडून घ्याय मग खावा ते.
ससेच नाही, काय नाही, काय नाही फक्त.
बागाला लावायला असेल ना वरून, द्राक्षाच्या बागेला याला
हा हा, द्राक्षाची बाग, केळीची बाग.
पक्षी आतमध्ये नाही जावं म्हणून.
हा.
मित्रांनो, अशा प्रकारचे वाघरे सुद्धा काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. बावड्या काय सांगितलं तिथं?
ह्याचे बारा हजार रुपये सांगितले.
बारा हजार. या वरात बसल्यावर कमी होईल.
हा, हो, कमी होईल.
या वरात बसल्यावर कमी होईल. फोन नंबर सांगा.
हो,
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एकतीस अठरा चौऱ्याण्णव.
मित्रांनो, तुम्हाला शेळी खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, हे आपले मित्र आहेत आणि काष्टी परिसरातीलच आहेत. शेळी बाजारामध्ये अशा पद्धतीचं हॉटेल टाकलंय आणि आठवड्यातून एक दिवस रोजंदारी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतात. तसंच मला का आपलं हॉटेल कुठं असतंय?
आपलं हॉटेल मातोश्री हॉस्पिटल शेजारी.
हा, हे पाहताय मित्रांनो, मातोश्री हॉस्पिटल शेजारीच आहे. काष्टीमध्ये लाड हॉस्पिटल म्हणून प्रसिद्ध आहे आणि यांचे हॉटेलचा व्यवसाय आहे. कस काय धंदा कसा होतोय?
बाजारात धंदे होतात चांगले.
रोजंदारी किती पडते? काय सिक्रेट नाही ठेवायचं.
रोजंदारी आपलं काही आपलं काही जाऊन हजार दोन हजार रुपये.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे त्यांच्याकडे वडा आहे, वड्याची भाजी आहे, हे वडे आणि खाणारे शेतकरी लोक.
हो, एका बाजारला.
सकाळची नाश्त्याची सोय नसते काही लोकांना, तर त्यांना चहा आणि बिस्किट याची सुद्धा सोय आहे हॉटेलमध्ये. तुम्ही काष्टीला दर आठवड्याला असताय शेळी बाजार.
हो, इथलेच आम्ही.
पाहताय मित्रांनो, हे तेलाचा प्रकार किती स्वच्छ आहे. तुम्हाला जर खायचं असेल तर शेळी बाजारातच दक्षिण दिशेला आहे हॉटेल.
वडापाव आणि भजीपाव.
वडापाव आणि भजीपाव.
भजीपाव, बटाटा भजी. केळी कुठे आलाय तुम्ही?
मित्रांनो, वडा अशी ही लिंपणगावची शेळी आहे.
अलीकडे येऊन
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची आहे. मला काय किंमत सांगितली हो? काय किंमत सांगितली?
सांगितले पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये सांगितली. यांनी योग्य किंमत सांगितली. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची शेळी खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गाभण आहे का?
हा, गाभण.
किती दिवस बाकी आहेत?
तीन महिन्याचे, अजून दोन महिने बाकी.
अजून दोन महिने बाकी आहे. या वरात बसल्यावर कमी होईल?
हा.
किती होईल? दहा हजार होईल का?
नाही.
मग बारा हजार, तेरा हजाराला मित्रांनो तुम्हाला ही शेळी उपलब्ध होईल.
तेरा सांग.
खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
बाळासाहेब, काय सांगितले किमती?
किमती यांच्या पंधरा हजारांनी.
पंधरा हजार रुपये नगाने.
हा.
यावरच बसल्यावर कमी होईल.
होईल ना.
हा,
अकरा हजार रुपयांनी शेळ्या दिल्यात, अकरा हजार दोनशे.
अकरा हजारांनी
अकरा हजार दोनशे रुपयांनी शेळ्या दिल्यात.
दोनशे काय झालेली का वर? नाही ना? मित्रांनो, पाहताय अशा पद्धतीची शेळी आहे आणि अकरा हजार रुपयांनी सेल झाले. व्यापारी ना तुम्ही?
हा, व्यापारी.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सतरा अडुसष्ट झिरो पाच.
मित्रांनो, तुम हा बोला. व्यापारी आहेत का तुम्ही?
नाही, शेतकरी शेतकरी.
पण तुमचा फोन नंबर दिला तुम्हाला तमाशाच होईल तुमचा. मित्रांनो, त्यांना काही कॉल करू नका, फक्त व्यापाऱ्यांना कॉल करा आणि शेळ्या खरेदी करा.
तुम्हाला फोन येणार.
अशा प्रकारचे रेट बाजारातून जाणून घ्या.
तुम्हाला
काय किंमत सांगितली शेळीची?
कोणाची? साडे दहा.
साडे दहा. या वरात बसल्यावर कमी होईल?
हा,
या वरात बसल्यावर कमी होईल?
झालं ती.
झालं होय. घेतली का तुम्ही? कितीला घेतली?
साडे दहा.
साडे दहाला. मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे साडे दहा हजाराला शेळी. काय किमती सांगितल्या पाहुणं?
अं, शेळ्यांचे दहा दहा हजार रुपये किंमत सांगितल्या.
दहा दहा हजारांनी किमती सांगितल्या.
हा,
तुम्ही दर आठवड्याला असता का?
अं, दर आठवड्याला असतो, दर आठवड्याला असतो.
हा, दर आठवड्याला असता. फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्त्याण्णव पंच्याहत्तर छत्तीस छत्तीस.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे शेळ्या खरेदी करायचे असेल तर व्यापाऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
काय म्हणतात?
बाळासाहेब, कितीला माहिती आहे तुम्ही या जोडी का?
तीन ला मागितली. हा, चार हजार.
मग काय म्हणतात मावशी? होय मावशी, काय होईल फायनल?
बोला ना, फायनल काय होईल?
मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे आहेत आणि बाजारातील दर अशा पद्धतीचे आहेत सध्याचे.
हा.
काय करायचं? काय किंमत सांगितली?
दहा हजार.
दहा हजार. या वरात चालेल कमी होईल.
व्यवहारात साडेनऊ.
साडे नऊ. कोणत्या गावचं आहे?
आरवी.
आरवी काळे का?
हा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची शेळी खरेदी करायची असेल तर बाजारातील दर आजचे अशा प्रकारचे आहेत.